उष्णता इतकी वाढली आहे म्हणजे आपल्याला काहीतरी थंडगार खायची किंवा प्यायची इच्छा होते. मग दुकानातून आणण्यापेक्षा आपण घरीच जर का ते बनवलं तर किती छान होईल. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी मस्तपैकी mangoshake बनवून दाखवणार आहे. इथे हे अशा प्रकारचे हे हापूस आंबे आहेत, तुम्ही कुठलेही घेऊ शकतात पण गोड घ्या शक्यतो. तर हे आंबे आहेत, तर संपूर्ण आंब्यांचा करायचा नाही, यातले 3 आंबे मी घेणार आहे, 2 किंवा 3. आणि ते मस्तपैकी स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्या साली काढून बघा, एका वाटीमध्ये मी त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि एका वाटीमध्ये अशा प्रकारे काढला आहे. तर आता आपण mangoshake बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे ज्युसरच्या भांड्यात तो जो काही आपला गर आहे 1 वाटी, तर तो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बघा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पिठी साखर इथे टाकू शकतात, पण मी इथे साखरेचा वापर केलेला आहे डायरेक्ट. तर इथे मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. हा आंबा गोड आहे त्यामुळे मी कमी साखर घातली आहे. तुमचा जर का फिकट असेल आंबा तर तुम्ही जास्त घालू शकता. त्यानंतर इथे फ्रेश साय आहे दुधावरची, तर ती अर्धी वाटी घेतलेली आहे. ती नसेल तरी चालेल किंवा फ्रेश cream असेल, तुम्ही cream वगैरे आणतात तर ते देखील टाकू शकतात. त्यानंतर इथे मी 3 वाट्या दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी फिरून घ्यायचं आहे छान असं. आणि त्यानंतर मग बघा इथे बघा मिक्सरच्या भांड्यात मी इथे फिरून घेतलेलं आहे. छानपैकी आपला हा मस्तपैकी गर छान मिक्स झालेला आहे दुधामध्ये. आता आपण सर्व करूया. तर सगळ्यात आधी इथे ग्लासमध्ये मस्तपैकी आंब्याचे जे काही तुकडे मी केले आहेत ते टाकलेले आहेत. एका ग्लासमध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, दुसऱ्या याच्यात टाकले नाही, माझ्या मुलाला आवडत नाही म्हणून. त्यानंतर दोन्ही याच्यामध्ये मी आईस्क्रीम आहे रेडीमेड तर ते टाकून घेणार आहे. घरी देखील तुम्ही बनवू शकतात. तर त्यानंतर इथे मस्तपैकी आपलं हे मिश्रण यामध्ये मी टाकून घेणार आहे. बघायलाच इतकं छान वाटतंय तर प्यायला किती छान वाटेल. नक्की अशा प्रकारे तुम्ही देखील बनवून बघा, खूपच छान पौष्टिक असं हे तयार होतं. आणि त्यानंतर वरून पुन्हा एकदा आईस्क्रीम मी इथे टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मी वरून आंब्याचे तुकडे देखील टाकून घेतलेले आहेत. मस्तपैकी आपला mangoshake तयार झालेला आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.